लातूर सोलापूर महामार्गावर एक धक्कादायक घटना घडली अमोल केवटे या व्यक्तीची शुल्लक कारणावरून हत्या करण्यात आली या घटनेत त्यांच्यासोबत असलेल्या सोनाली भोसले या गंभीर जखमी झाल्या ओव्हरटेक करण्याच्या किरकोळ वादातून ही हत्या झाल्याचं समोर आलं अमोल केवटे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे कार्यकर्ते असल्याचं समजते मिळालेल्या माहितीनुसार अमोल केवटे आणि सोनाली भोसले हे लातूर मधील भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या बैठकीसाठी गेले आणि बैठक संपल्यानंतर ते, ते सोलापूरकडे परत येत होते लातूर जवळील खाडगाव रोडवर त्यांची कार आणि जीप यांच्यात ओव्हरटेक करताना कट लागला यातूनच दोन्ही बाजूंनी वाद सुरू झाला आणि काही अंतरावर जीपन कारला आडवं येऊन थांबवलं यावेळी लोकांनी अमोल केवटे यांना शिविगाळ करत कारमधून बाहेर येण्यास भाग पाडला यानंतर वाद आणखी पेटला आणि त्यांच्यावर धारधार शस्त्राने हल्ला करण्यात आला वाद वाढल्याचं पाहून सोनारी या कारमधून बाहेर आल्या आणि अमोल याला सोडवण्याचा प्रयत्न करू लागला मात्र हल्लेखोरांकडून अमोल यांच्या गळ्यावर मानेवर आणि पोटावर अनेक वार करण्यात आले ज्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला सोनाली भोसले यांच्यावरही हल्ला करण्यात आलाय त्यांच्या छातीवर आणि पाठीवर वार करण्यात आल्यानं त्या गंभीर जखमी झाल्या त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत